नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 जून 2025 रोजीचे आजचे आपण कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली 65 क्विंटल, कमीचा दर 7650 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर 8000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7825 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली 500 क्विंटल, कमीचा दर 7300 रुपये क्विंटल, जास्तीत दर 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7350 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली 1400 क्विंटल, जास्तीत दर 7850 90 रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपलचा कापूस.